वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. पाथरी पोलीस स्टेशनमध्ये बिबट्याने गुप्त भेट देताच पोलिसांच्या मनात धडकी. पाथरी पोलीस स्टेशनमध्ये बिबट्याने शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनमध्ये अचानक प्रवेश केल्याने भीतीचं वातावरण पसरलं होतं. पाथरी परिसर जंगलाने व्याप्त असून बिबट गावात अधूनमधून येऊन कोंबड्या, शेळ्या फस्त करीत असते. मात्र गावाच्या मध्यभागी असलेल्या इंग्रजकालीन पोलीस स्टेशन असून रात्री 9च्या सुमारास अचानक बिबट्याने प्रवेश केल्याने आरडाओरड होताच अंधाराचा फायदा घेत त्याने तिथून पळ काढला. मात्र या घटनेने पोलिसांमध्येच नाही तर नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलीस स्टेशन हे नागरिकांच्या सुरक्षिततेच्या आणि न्यायाच्या रक्षणाकरिता असल्याने कदाचित होणारी जंगलतोड, मानवी अतिक्रमण व जंगलातील वाढती शिकारीची बिबट्यानेही आपली दाद मागण्याकरिता पोलीस स्टेशन गाठलं असावं. मात्र हे प्रकरण वन विभागाच्या हद्दीत येत असल्याने पोलीस दादांनी त्याची तक्रार लिहून घेण्यास नाकारलं असावं, असं नागरिकांमध्ये चर्चा रंगू लागली आहे. या घटनेने जीवितहानी झाली नसली तरी गावाच्या मध्यभागी असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये बिबट घुसल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली असून वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित बसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.